सुरेश प्रतिगती दिन सुरुवात पण या हे तुम्ही जसं नाही असं नाहीये प्रशांत जाधव त्या संपर्कात आमचे प्रदेश अधीक्षक ऋ चव्हाण साहेब होते मग रवी चव्हाण साहेबांनी मी संपर्क मंत्री असल्यामुळे मला सब पाठपुरावा करायला सांगितलं आणि त्या अनुसार प्रशांत जाधव आपलं भविष्य कुठल्या पक्षामध्ये आकार घेऊ शकतो कोकणामध्ये आज भारतीय जनता पक्ष ज्या ताकदीने वाढतोय भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे ज्याच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आज उभी आहेत आज आमचे इथे आमदार कमी असले तरी या कोकणातला कुठलाही आमदार हा भारतीय जनता पक्षाच्या ताकदीच्या शिवाय आणि मतांच्या शिवाय निवडून आलेला नाही हे त्यांच्या मतांच्या आकड्यानुसारच तुम्हाला कळेल आणि येणारं भविष्य हे भारतीय जनता पक्षाच असल्यामुळे प्रत्येकाला वाटत की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू प्रशांत यादवजींनी तो निर्णय घेतलेला आहे अजून पण टप्प्या टप्प्याने असंख्य नेते आमच्या संपर्कात आहेत जशी आमची मोदी एक्सप्रेसच्या मागे असंख्य डबे लागलेले आहेत तसेच असंख्य डबे येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक्सप्रेसच्या मागे लागते ठाकरेंकडे नारायची प्रोटोकॉल असं म्हणतो राजशिष्टाचार अगर त्यांना काही कळत असेल तर हा असं आहे राजशिष्टाचारामध्ये अगर मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील प्रमुख त्याच्यामध्ये आमदाराला भाषण द्यायलाच पाहिजे असं काही लिहिलेलं नाहीये त्यांचे स्वतःचे वडील आता मुख्यमंत्री राहिलेले नाही आहेत म्हणून थोडं स्वप्नातून बाहेर यावं है ना आणि बीडी चायच्या लोकांसाठी जे त्यांनी कधीही केलं नाही मंत्री असताना स्वतःचे वडील मुख्यमंत्री असताना त्याच्यापेक्षाही जास्त काम आमचे मुख्यमंत्री करतील आमचे एकनाथ शिंदे साहेब करतील आणि अजितदादा करतील म्हणून मनसे आणि उद्धव ठाकरे सेना यांची फक्त ताकद आहे स्पर्शाची ताकद नाही राजसाहेबांचा अभ्यास आमच्यापेक्षा दांडगा आहे पण आम्हाला फक्त नऊ दहा महिन्या अगोदर विधानसभेचे निवडणुकीचे आकडे थोडे कळतात म्हणून कदाचित राजसाहेबांच्या वेगळे वे माहिती त्यांच्याकडे पोहोचली असेल त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही सर गोविंद गोविंदगिरी महाराज यांनी असं म्हटलं की संघाने आत्ताच सावध व्हावं कारण लोकांची आयात केली तर गंगा तशी नाल्याने प्रदूषित झाली तसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील प्रदूषित होण्याची वाचायला ऐकलेलं नाही त्यांचे वक्तव्य आणि तुमच्या वाचनावर उत्तर देणार नाही नवाब त्यांचा अंतर्गत प्रश्न जबाबदारी द्यावं कोणाला नाही देतो त्यांचा अंतर्गत प्रश्न आम्ही कसं काय बोलू शकतो त्याच्याबद्दल एक मोदी एक्सप्रेस नावाची जी ट्रेन ती काल मी दोन दिवसा अगोदर जाहीर केली ती तेवीस आणि चोवीस ह्या दोन दिवस आपल्या मुंबईच्या दादर स्टेशन वरून आम्ही सकाळी अकरा वाजता सोडणार आहोत यावेळी खासियत अशी आहे की ती ट्रेन यावेळी रत्नागिरीला पण थांबा तिला दिलेला आहे म्हणजे तेवीस आणि चोवीस या दोन्ही चो दिवस ते ट्रेन चालत असताना रत्नागिरीचे आमचे मंडळ अध्यक्ष आमचे जिल्हा अध्यक्ष आमचे पदाधिकारी ह्याना अगर आमच्या रत्नागिरीच्या नागरिकांनी सतरा आणि अठरा ऑगस्ट हो हे दोन दिवस त्यांनी संपर्क करावा तिकीट साठी ती यादी एकदा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या रचनेकडून एकदा आमच्याकडे आली त्यानुसार आम्ही रत्नागिरीकरांसाठी पण ती ट्रेन सोडलेली आहे एक दिवसाची आणि दोन दिवसामध्ये एक दिवस रत्नागिरीसाठी आहे कारण रत्नागिरीकरांनी आम्हाला आमच्या म्हणजे मर्जीतले खासदार निवडून दिलेले आहेत आम्हाला साथ दिली आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, आहे की आम्ही रत्नागिरींची रत्नागिरी वासियांची जास्त जास्त सेवा आम्ही करावी आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस ही रत्नागिरीकरांसाठी पण असेल हे या निमित्ताने उल्लेख करेल साठ टक्के टेरिफ लावलेला आहे सिक्स्टी पर्सेंट आता एक चांगलं झालेलं आहे की कालच आम्हाला असं कळलेलं आहे की अमेरिकेने दरवाजे बंद केले असले तरी युना... युके युनायटेड किंगडम त्या लोकांनी आयात म्हणजे एक्सपोर्ट साठी आमच्यासाठी दरवाजे उघडलेले आहेत अन्य देश पण त्याच्याबद्दल विचार करतायत पण मी त्याच्यापेक्षाही पुढे घेऊन जसं त्या दिवशी मी आवाहन केलं आपला डोमेस्टिक मार्केट देश अंतर्गत जो मोठा बाजारपेठ आहे रत्नागिरीला आहे सिंधुदुर्ग आहे देश अंतर्गत जो मोठा बाजारपेठ आहे त्याच्यावर जास्त जास्त लोकांनी लक्ष द्यावं आपण अमेरिका काय काय निर्णय घेतला त्याच्यामुळे आपल्या म्हणजे आपले शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त करण्यापेक्षा आपल्या मच्छीमारांनी चिंता व्यक्त करण्यापेक्षा आमचे आदरणीय पंतप्रधान जे नेहमी बोलतात आत्मनिर्भर भारत तसंच आत्मनिर्भर कोण का मच्छीमार कोलमी शेतकरी ह्या बरोबर पण आपण विचार करायला पाहिजे येणारा काळ बाधा आपल्या भारतीय बाजारपेठात आहे आपल्या इकडे लोकसंख्या आहे आणि लोकांनी पण आपल्या धार्मिक भावनेचा आदर करून जास्तीत जास्त कोळमी खावी हे पण मी रत्नागिरीकरांना आवाहन करेन अधिकाऱ्यांवरून हे भारतीय जनता पक्षाचं कार्यक्र कार्यालय आहे सुद्धा प्रश्न तिथे जाऊन विचारतात आमच्याकडे सगळे सुखी समाधानी हसत दिसतात की नाही दुसरा दुसऱ्या बारशांमध्ये जाऊन पेढे खाण्याची सवय नाही मला जिल्हा नियोजनच्या जो प्रत्येक तालुक्यात निधी समान निधी मिळत नाही जेवढी नाही मी वस्तुस्थिती मांडलेली आहे आजच्या तारखेला <coughs> तीन दोन आमदार शिवसेना शिंदे साहेबांचे आहेत पालकमंत्री ही शिंदे साहेबांच्या पक्षाचे आहेत त्याचबरोबर एक राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत अजित पवार गटाचे आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत त्यांची जी काय जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांकडून मला जी माहिती मिळालेली आहे प्राथमिक दृष्टिकोनातून वीस कोटी राजापूर लांजाला दिलेले आहेत वीस कोटी रत्नागिरी मतदारसंघाला दिलेले आहेत वीस कोटी चिपळूण मतदारसंघाला दिलेले आहेत आणि खासदार राणे साहेब म्हणून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्याला फक्त पाच कोटी दिलेले अशा पद्धतीचा अन्याय होता कामा नये यासाठी समन्वय समिती महायुतीची आहे त्या बाबतीत सगळी माहिती मी आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेबांना दिलेले आहेत ते त्यांच्या पातळीवर हा विषय सोडवतील शुभेच्छा आहे कारण का मग त्याच्या पडतात सिंधुदुर्गात पाहायला मिळतील मी तिकडचा पालकमंत्री सगळ्या चांगल्या आपण महायुती म्हणून आपण सगळे जण काम करतोय आपण तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षात तुम्ही कुठल्याही आमदाराच्या अगर टोटल केली त्याच्यामध्ये चाळीस टक्के मत हे भारतीय जनता पक्षाचे आहेत खासदार आहेत आमचे एवढ्या मोठ्या फरकाने निवडून आलेले आहेत आमचे खासदार तर त्यांना समान निधी देणं हा आमचा अधिकार आहे आणि नाही होत असेल तर आमचे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या समोर आम्ही बोल काँग्रेसच्या काळातला काळातला आमच्या नाही आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलं कोणी काय खावं याच्यावर सरकार हस्तक्षेप करणार नाही आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची भूमिका आल्या असल्यामुळे आमचे सगळं त्यांच्या त्यांच्या विचारावर चालतो